या NEWS बुलेटिनचे सहप्रायोजक आहेत गोकुळ.
कोडोली विभाग शिक्षण संघाच्या वतीनं नवरात्रोत्सवानिमित्त सन्मान नारी शक्तीचा खेळ पैठणीचा हा होम मिनिस्टर धर्तीवर महिलांसाठी स्पर्धात्मक कार्यक्रम पार पडला. विजेता स्पर्धकांना अरुंधती महाडिक आणि डॉक्टर स्वाती दीपक पाटील यांच्या हस्ते बक्षिसे देण्यात आली. कोडोली येथील अशोकराव पाटील तात्या फाउंडेशन आणि कोडोली विभाग शिक्षण संघाच्या वतीनं महिलांसाठी घेतलेल्या होम मिनिस्टर स्पर्धेत प्रथम क्रमांकाच्या पैठणीच्या मानकरी काजल किसन लोहार ठरल्या, तर दुसऱ्या क्रमांकाचं चांदीचं पैंजण पूजा बसवराज पाटील यांनी जिंकलं. तिसऱ्या क्रमांकाचं स्मार्ट घड्याळाचं बक्षीस सुनीता निवास पाटील यांनी मिळवलं. विजेता स्पर्धकांना भागीरथी महिला संस्थेच्या अध्यक्षा अरुंधती महाडिक आणि भाजपा महिला मोर्चाच्या प्रदेश सचिव डॉक्टर स्वाती पाटील यांच्या हस्ते बक्षिसे देण्यात आली. अरुंधती महाडिक यांनी महिलांच्या कलागुणांना वाव देण्याची गरज असल्याचं सांगितलं. स्वाती पाटील म्हणाल्या, महिलांच्या जीवनाला नवीन आकार आणि आयाम देण्यासाठी आर्थिक स्वावलंबनावर प्रभाव काम करण्याची गरज आहे. या कार्यक्रमाला कोडोली विभाग शिक्षण संघाचे अध्यक्ष अजिंक्य पाटील, विश्वस्त अनिता पाटील, पूनम पाटील, वैशाली पाटील, रझिया मुल्ला, राजश्री पाटील, गायत्री पाटील, मुख्याध्यापक स्वाती पाटील यांच्यासह राजेश माने, फैजुल पटेल उपस्थित होते.